आग लागली दुकानाले शॉर्ट सर्किट झाल्यामुळे. कस्टमरच्या गाड्या होत्या, सामान गिमान जळून सगळं खाक झालं.
वरणगाव शहरामध्ये 8 वाजेच्या सुमारास ठाकूर मोटरसायकल रिपेअरिंगच्या गॅरेजला आग लागली. त्यामध्ये त्यांच्या एक होंडा स्प्लेंडर मोटरसायकल, दोन डिस्कवर गाड्या, त्याचप्रमाणे त्यांचं दुकानामध्ये असलेलं स्पेअर पार्टचं साहित्य, मोटरसायकल रिपेअर करण्याचं साहित्य व संपूर्ण गॅरेज हे जळून खाक झालेलं आहे. याच्यामध्ये त्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. माझी तहसीलदार साहेबांना आमचे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष प्रशांत भाऊ पाटील यांनी संपर्क साधून त्यांच्या कानावर या आग लागल्याच्या संदर्भात माहिती दिलेली आहे व त्यांनी असं सांगितलं की सकाळी तहसीलचे जे कर्मचारी आहेत, तलाठी व सर्कल, हे येऊन सर स्पॉटवर पंचनामा करणार आहे. माझी शासनाकडे मागणी आहे की एक गरीब, त्याचं या गॅरेजवरती उपजीविकेचं साधन चालत होतं, आज तो रस्त्यावर आलेला आहे. शासनाने त्याला त्यांच्या माध्यमातून जेवढं शक्य होईल तेवढी मदत त्याला करावी व जो एक मॅकॅनिकल रस्त्यावर येण्यापासून त्याला रोखावं. त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं उदरनिर्वाह या गॅरेजवरच चालतं. म्हणून माझी शासनाला हात जोडून विनंती आहे की त्याला जास्तीत जास्त मदत कशी होईल यासाठी शासनाने लक्ष द्यावं व त्यांना मदत करावी. भाऊ ठाकूर यांच्या गॅरेजला आग लागल्याचं समजल्यावर मला आमच्या सहकाऱ्यांचे फोन आले. तात्काळ आम्ही वरणगाव नगरपालिकेचे CO Raut साहेब यांना फोन लावला. त्यांनी या विषयाची दखल घेऊन तात्काळ आपल्या वरणगाव नगरपालिकेचे अग्निशमन बंब या ठिकाणी पाठवलं व सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांचा जीव धोक्यात घालून सहकार्य करून हे आग विझवली. त्याबद्दल वरणगाव नगरपालिकेचे व त्यांच्या सर्व कर्मचाऱ्याचेही मी या ठाकूर परिवाराच्या वतीने व आमच्या सहकार्याच्या वतीने त्यांचे आभार मानतो. असंच सहकार्य त्यांनी वरणगाव शहरामध्ये काही घटना दुर्घटना घडल्यानंतर करत राहावं अशी मी त्यांना विनंती करतो.